नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, राज्याची विधानसभेची निवडणूक झाली, निकाल लागला, महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं. पण एक तुमच्या लक्षात आलं असेल की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेच्या अगोदर किंवा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जे काही मराठा आंदोलक, योद्धे आणि एका समाजाचे कथित देव निर्माण झाले होते, हे कुठं गायब झाले? अचानक यांचा थांग पत्ताच लागला नाही. खरं तर हे अक्षरशः यांची बडबड आणि यांची ती आवारची भाषा, याला पाडायचं त्याला पाडायचं, तुला दाखवतो, मी इकडे येतो, मी तिकडे जातो, तुला दाखवूनच देतो, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि निवडणुकीमध्ये यांचा कुठं थांग पत्ता लागला नाही. खरं तर यांचा कोणाला उपयोग झाला, कसा उपयोग झाला? सुरुवातीला तर आपल्याला असं वाटत होतं की हे शरद पवारांचं भूत आहे म्हणून. लोकसभेत तसं वाटलं, तर लोकसभेत थोड्याफार प्रमाणामध्ये जरांगे पाटलाचा फॅक्टर चालला, पण आपण सांगतो दोन पाच टक्क्याचं जे काही असेल ते जरांगे पाटलांमुळं महायुतीचं किंवा नरेंद्र मोदींचं नुकसान पण झालं असेल. पण ह्यांचं जे काही यांना गर्व चढला की आपल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या जागा महाराष्ट्रामध्ये कमी झाल्या, मग यांनी ज्या स्वतःच्या काही मूळ मागण्या आहेत त्याच्यामध्ये अनेक बदल केले, अनेक सुधारणा केल्या. आता मराठा समाजाला खरं तर महायुतीच्या सरकारने दहा टक्क्याचं रिझर्वेशन देऊन टाकलं आणि आता रिझर्वेशनाचा फायदा सुद्धा मराठा समाजाचे अनेक तरुण घेतात आहे आणि लाखो लोक कुणबी सर्टिफिकेट घेऊन ओबीसी मध्ये दाखल झाले. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला या सगळ्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांनी काही कुठं हात आकडता घेतला नाही. आणि मग यांनी वेगवेगळे फॅक्टर आणायचे, वेगवेगळं बोलायचं, वेगवेगळ्या लोकांची तळी उचलायची, कधी शरद पवारांची उचलायची, कधी उद्धव ठाकरेंची उचलायची, कधी वेगळंच काहीतरी बोलायचं. आता मराठा समाजामध्ये ज्या मागण्या यांच्या होत्या त्या मागण्या तर खरं तर सरकारने पूर्ण केल्या. मग आता यांची सगळे सोयऱ्यांची मागणी, मग आता यांना नंतर मुसलमानांना आरक्षण पाहिजे होतं.
मग यांना शेतीला पण भाव पाहिजे होता. आरक्षणासाठी आंदोलन आपण करतोय हे सुद्धा जरांगे पाटील नंतर विसरून गेले. नंतर यांच्या डोक्यामध्ये आरक्षण हा मुद्दाच राहिला नाही. मग आता हे म्हणे नाही नाही आम्ही तर ते केंद्र सरकार किंवा लोकसभेची निवडणूक आमचा काय संबंध आहे, मग आम्ही इथं काय उभं राहणार नाही, म्हणजे राज्यातच येऊन उभं राहू, राज्यात आम्ही दाखवून देऊ, फलानं करू. मग लोकांना अर्ज भरायला लावले, ते परत काढायला लावले, नोमानी पळाले. पण नोमानी अनेक वादग्रस्त विधानं करून त्या विधानांचा फायदा शरद पवारांना किंवा महाविकास आघाडीला होण्याच्या ऐवजी तो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीलाच झाला. नेमकं कोण कोणाच्या बाजूने बोलत होतं, कोण कोणाची तळी उचलत होतं, नेमकं राज्यामध्ये कोणाची सत्ता कोणाला आणायची होती हे लोकांना कळायला मार्ग नव्हता. पण आज बाकी या सगळ्या गोष्टींवरचा पडदा हळूहळू हळू बाहेर येतोय. खरं तर देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी कुठेही कसूर दाखवला नाही. रोज यांना काही प्रश्न विचारला, जसं मांजराला किती वरून टाकलं खाली तर मांजर नेहमी चारही पाय त्याचे जमिनीवर टेकवतो, त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांना कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारला तर ते देवेंद्र फडणवीसांना बोलल्याशिवाय राहत नव्हते. आणि ते एकमेव देवेंद्र फडणवीसच त्यांचं टार्गेट होतं. तो कसलाही प्रश्न विचारा, त्यांना अगदी आंतरराष्ट्रीय प्रश्न विचारला तरी ते देवेंद्र फडणवीसांनाच शिव्या घालायचे. हा सगळा प्रकार राज्यातील जनतेने पाहिला, मराठा समाजाने पण पाहिला. मराठा समाजाच्या पण एकंदरीत लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, इथं काहीतरी आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठल्या तरी पक्षाला टार्गेट केलं जाते किंवा कुठल्या तरी पक्षाच्या नेत्याला वेगवेगळ्या माध्यमातून फक्त बदनाम करण्याचं एक षडयंत्र आणि याचा लाभ नेहमी कुठल्या तरी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाला होणारे, याच्यामध्ये काहीतरी या षडयंत्राचा वास येतोय हे मराठा समाजाला पण हळूहळू लक्षात यायला वेळ लागला नाही. हे आता आपल्याला सगळं समजतंय. खरं तर निवडणुकीचा निकाल लागलाय, मुख्यमंत्री अजून ठरत नाही. आता भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल की देवेंद्र फडणवीस होतील की एकनाथ शिंदे रिटर्न येतील हे पण आपल्याला माहीत नाही.
पण जरांगे पाटलांचं जे काही मध्येच लुडबुड करणे, खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी कुठेही अशी लुडबुड आपल्याला करताना दिसली नाही. येऊन येवल्यामध्ये काहीतरी साठ सत्तर छोट्या छोट्या कुठेतरी भेटीगाठी घेतल्या आणि जरांगे पाटलांनी दुनियाभरचं आव्हान छगन भुजबळांना दिलं होतं. असं वाटत होते की कदाचित छगन भुजबळांचा गेम जरांगे पाटील करू शकतात, पण छगन भुजबळांनी चांगल्या मताधिक्याने विजय मिळवला. तेव्हा जरांगे पाटलाचं टार्गेट छगन भुजबळ आणि छगन भुजबळांनी जरांगे पाटलांना काय काडीची किंमत दिली हाय सगळा विषय लक्षात आला. तेव्हा जरांगेचं हे सगळं जो काही नौटंकी नाटक याच्यावर पडदा पडलाय. लोक आता जरांगेच्या या सगळ्या नाटकावर विश्वास ठेवला तयार नाही. फक्त मराठी समाजाची लेकरं, माझे लेकरं ते असेन, त्यांना इतकं दुःख आहे, ते गोरगरीब मराठे इतके तळतळाट करतात, हे सगळे मोटिवेटेड हे जे जे शब्द काढायचे, कुठंतरी भावनेला हात घालायचा आणि गोरगरिबांना उकसवायचं, गोरगरिबांना कुठंतरी सरकारच्या विरुद्ध किंवा देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध रोष करायला लावायचा, याच्या पलीकडं या जरांगे पाटलांचं आंदोलन नव्हतं आणि आरक्षणासाठी यांना कधी काही कळाले नाही, देशही समजला नाही, राज्यही समजलं नाही. खरं तर यांची काय लँग्वेज, हे काय हिंदी बोलतात आणि काय इंग्लिश बोलतात, चिन्ना मिन्ना टिन्ना, ते एकदा पाहून घ्या.
विधानसभा के चुनाव जो है वो सामने आ गए हैं, इसमें महायुति को एक अच्छा फायदा दिखाई दे रहा है, क्या है आपकी राय इस पे?
अच्छा फायदा तर अच्छा फायदा, त्याला काय, त्यांना बी शुभेच्छा देंगा हम, त्याला काय दावा झालं, हा, आया तर आया, त्याला काय, मराठ्यामुळेच आया. मराठ्याने कचाकच मतदान ठोक्या वाटतं, आला काय त्याला काय, आला तर आला. मराठ्या त्याला आरक्षण द्यावं लागेल नाही काय आता, नाही द्यायला ना मराठा पिच्छेच पडेंगा.
तेव्हा या माणसाचं आपण बघितलं असेल की निवडणूक झाली, निकाल लागलाय आणि आता उगाच कुठंतरी पुंगी वाजवायची, नेमकं शरद पवारांचं काम केलंय की अन्य अजून कुठल्या नेत्याचं काम केलंय. खरं तर आपण आता बघितलं असेल की शिंदेच्या निवडून आलेल्या आमदारांना भेटतात ते आणि यांच्याबरोबर असलेले जे काही राजेश टोपे मागे पुढे हिंडत होते त्यांचा दारुण पराभव झालाय. पाच वेळा निवडून आलेले राजेश टोपे यांना जरांगे पाटलाला निवडून आणता आले नाही. तर मग आता जरांगे पाटलांनी खरं तर शरद पवारांना फायदा दिला की एकनाथ शिंदेंना दिला तोच समजत नाही. आता सध्या क्रायसिस आहे की राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होईल की एकनाथ शिंदे होईल. आता मध्यंतरी काही लोकांनी तशा पोस्ट केल्या, मराठा समाजाची अशी मागणी की मरा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा मुख्यमंत्री व्हावा. आता हे सगळे एजेंडा आहे. काय कुठल्या मराठा समाजाने मागणी केली नाही, मराठा समाजाला कुठल्या मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी काही दिलंही नाही. त्याच्यामुळे आता येणारा कोणी मराठा समाजाचा मुख्यमंत्री असेल आणि मग तो आता सोन्याचे कौलं लोकांच्या घरांवर टाकणारे अशी काही परिस्थिती नाहीये. पण एक फक्त दबाव निर्माण करायचा आणि मग मराठा समाजाचा मुख्यमंत्री कसा होईल, खरं तर यामध्ये पण काही षडयंत्र आहे का की ज्या पद्धतीने शिंदेंची लोक काही कार्यकर्ते किंवा सोशल मीडियावर अनेक प्रकारचे जे समर्थक शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, मराठा समाजाचा माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे, याच्यासाठी जरांगे पाटील तर बॅटिंग करत नाही. आता जरांगे म्हणतात की सरकार कोणाचंही येऊ, कोणीही मुख्यमंत्री हो, त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेईल. बघा तुम्हीच पहा ते काय बोलतात ते.
सामूहिक उपोषण करणार आहे. महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण, आमरण उपोषण करणार आहे. एका दिवस बहुतेक असंही होऊ शकतं की हे हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतं.
आणि ए, थांब, ए, थांब, थांब, थांब.
मुंबईत सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो. पण आता आधी समाजाला विचार नाही की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं का आमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं, हे सुद्धा होऊ शकतं, शक्यता आहे. बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईत सुद्धा होऊ शकतं, पण आधी समाजाला विचारावं लागेल.
दादा दादा दोन नावं मुख्यमंत्री पदासाठी अ, गोड सध्या रसिका सुरू दिसते. भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहेत तर एकनाथ शिंदे यांची माणसं आहेत. आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे?
नाही, शेवटी काय असतं बघा, काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, लढावं लागणार आहे. कोणी आलं तरी, म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे. आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे. कोणी झालं तर मुंडकर पाय देऊन आरक्षण घेणार.
फडणवीस.
तेव्हा या सगळ्या दबाव तंत्रामध्ये केंद्रस्थानी किंवा भारतीय जनता पार्टीचे जे काही केंद्रीय नेते अशा आलतू फालतू माणसाच्या दबावात कधीच येत नाही. त्यांना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करायचं असेल तर ते करू शकतात, ते देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणार असतील तर ते करू शकतात. काय कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण महायुतीने एकत्र निवडणूक लढलेली आहे आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढली. देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार होते.
त्याच्यामुळं फक्त जातीचं कार्ड आणि एखाद्या माणसावर अन्याय करणं एवढंच जर काही लोकांचा अजेंडा असेल तर तो अजेंडा पण लोकांनी उघडा पाडलाय. आणि जरांगे पाटील आता काही असं बोलले तर जरांगे पाटील राज्याचा मुख्यमंत्री ठरवण्या इतपत त्यांची लायकी नाहीये. खरं तर त्यांची लायकी शरद पवारांनीच दाखवून दिली की आमच्यावर एवढी वेळ आली नाही यांना उमेदवारी करायची. तेव्हा जरांगे पाटलांनी शरद पवारांच्या पक्षाचं वाटोळं तर केलंच आहे. आता जरांगे पाटलांनी कदाचित शिवसेना हातात घेतली का, या गोष्टी शिवसेनेच्या नेत्यांनी पण लक्षात घ्याव्या. अशा प्रकारच्या जातीवादी मानसिकतेतून उभं किंवा पुढे आलेले जे काही कथित नेते यांच्या नादी लागून पक्षाची वाताहत होऊ शकते, ही गोष्ट या तळी उचलणाऱ्या कथित आंदोलकांनी किंवा समाजातील लोकांनी वेळीच लक्षात घेऊन यांना बाजूला केलं पाहिजे. राष्ट्र किंवा देशाचं नुकसान होणार नाही याची काळजी महायुतीच्या नेत्यांनी घेतली पाहिजे, एवढी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.